बदलापूर शहरात चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असली तरी आता पश्चिम पोलिसांनी एक घरफोडी करणाऱ्या अट्टल चोरट्याला बेड्या ठोकल्या आहेत. मोबिन शेख उर्फ बट्टा असं या सराईत चोरट्याचं नाव आहे. दोन हजार तेरा पासून घरफोडीचे तब्बल आठ ते दहा गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. तेरा जुलै रोजी सुद्धा बदलापूर पश्चिम परिसरात घरफोडीचे काही गुन्हे पोलीस स्थानकात दाखल झाले होते. एका घरात घरफोडी करताना मोबिन बट्टा सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये सुद्धा कैद झाला होता. त्यामुळे बदलापूर पश्चिमचे पोलीस या चोरट्याच्या शोधात होते. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र लांडगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक हजारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बेंडकुळे व त्यांच्या संपूर्ण टीमने अखेर या चोरट्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. या चोरट्याकडे अधिक तपास केला असता बदलापूर पश्चिमसह बदलापूर पूर्व आणि बदलापूर ग्रामीण भागातही अनेक घरफोड्या केल्या असल्याचं उघड झालंय.
बदलापूर पोलीस पश्चिम पोलीस ठाणे हद्दीत दिनांक तेरा सात चोवीस रोजी घरफोडीचे गुन्हे झाले होते. सी आर नंबर दोनशे एकाहत्तर ऑब्लिक चोवीस चार सत्तावन्न तीनशे ऐंशी, सी आर नंबर तीनशे बारा ऑब्लिक चोवीस भादवी कलम तीनशे ऐंशी याच्यातील घरफोडी करणारा रेकॉर्डवरचा आरोपी मोबीन सलीम शेख उर्फ बट्टा व एकतीस वर्षे, सध्या राहणार वांगणी, यास घरफोडीचे हा रेकॉर्डवरील आरोपी असून यापूर्वी याच्यावर आठ ते दहा घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. दोन हजार तेरापासून हा घरफोडीचे गुन्हे काम करत आहे. यांना या नमूद गुन्ह्यात तो संशयित सी सी टी व्हीमध्ये दिसत असल्याने आम्ही त्याची चौकशी करून वांगणी येथे राहणारा मोबीन बट्टा यास याच्यात अटक केलेली आहे. ते नमूद आरोपीकडून एक विवो कंपनीचा मोबाईल जे घरफोडीमध्ये चोरलेला होता ते त्याच्याकडून जप्त करण्यात आलेला आहे व घरफोडीमध्ये चोरलेली रक्कम हे त्यांच्याकडून ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सदर आरोपीकडे अजून दोन तीन गुन्हे निघण्याची शक्यता आहे. सदर आरोपीने बदलापूर ईस्ट व कुळगाव बदलापूर बदलापूर ग्रामीण या हद्दीत मुळगाव या ठिकाणी या ठिकाणी बी घरफोडी केल्याचे तपासात निष्पन्न होत आहे. सदर आरोपीकडे आम्ही सखोल तपास करीत आहोत.